नमस्कार मंडळी, Kasmalerecipeमध्ये परत एकदा मोठ्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बनवूया अळूवडी. अळूवडी बनवताना बऱ्याचदा अळूवडी बनल्याच्या नंतर गळ्यामध्ये खाताना दाटली जाते आणि खाल्ल्यानंतर गळ्यामध्ये लगेचच खाजायला सुरुवात होते. असं न होता अळूवडी कशी बनवायची, चला तर रेसिपी सुरू करूया. अळूची पानं घेताना बऱ्याचदा अळूचे पा पानां पानांचे देठ काळी आहेत का ते चेक करायचं. हिरवं जर देठ असेल ते खाजरं पान आहे म्हणून समजायचं आणि ते पान आपल्याला घ्यायचं नाही. आणि ते बऱ्याचदा अळूवडी बनवताना व्यवस्थित न धुतल्यामुळं सुद्धा गळ्यामध्ये खाजल्यासारखं होतं. त्यामुळे आळूचे पानं एकदा जुड्या सगळ्या धुवून घ्यायच्या आणि परत पानं आणि देठं वेगवेगळी करून घ्यायचं. चाकूच्या साहाय्याने मी पानं वेगवेगळी करून घेतलेली होते आणि ती पानं आपल्याला ताजे आणि छोट्या आकाराची पानं मी निवडून घेतलेली होती. छोट्या आकाराची पानं जर असतील छोट्याच वड्या पडतात आणि मोठ्या आकाराची पानं असतील तर मोठ्याच वड्या पडतात. आणि पानं वेगळी आणि देठं वेगळी मी करून घेतलेली आहे. माझ्या मुलीची आवड आवडीची डिश कोणती असेल तर तर आळूवडीच आहे. ती जेव्हा पण सासरी सासरी सासरून घरी येते, माहेरी येते, त्यावेळेस मला ती म्हणतच असते, आई आळूवडी बनव म्हणून. तिची फरमाईश एकच असते, दुसरं काही नसतं. तिला प्रचंड आळूवडी आवडते. आणि पानं पानांच्या ह्या अशा रेषा रेषा मधोमधच्या जाड असतात आणि ते तसंच जर वापरलं ते कचकच लागू नये, त्यामुळे ते बेलण्याच्या साहाय्याने लाटून घ्यायचं. आणि पानं आणि दोन पानानं पाण्यानं धुवून घ्यायचं आणि माती लागली का चेकसुद्धा करून पानं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. पानं धुतल्यानंतर पाणी निसरायला एक साईडला ठेवून द्यायचं. एका भांड्यामध्ये मी बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ घेतलेलं होतं. कोथिंबीर आणि लसूण कोथिंबीर लसूण मिरची ह्याची पेस्ट करून घेतलेली होती. एका प्लेटामध्ये हळद हळद लाल मिरची पावडर, एव्हरेस्ट मसाला, धना पावडर हे घेतलेलं होतं. ते मिश्रण त्यावरती टाकून द्यायचं. मीठ चवीपुरतं आणि थोडासा गूळ टाकलेला होता आणि लिंबू पिळून घ्यायचं. चिंचेचं पाणीसुद्धा टाकतात, मी चिंचेचं पाणी टाकलेलं नाही, लिंबू अर्धा पिळून घेतला आणि सगळ्या गुठळ्या मोकळ्या करून घ्यायचा आणि पीठ मिक्स करून घ्यायचं. आणि सगळ्या जास्त पाणी टाकायचं नाही, टाकत टाकत पाणी टाकायचं. जास्त पीठ पातळ किंवा घट्टसुद्धा ठेवायचं नाही. असं अशा प्रकारे पीठ तयार करून घ्यायचं आणि ढोकळ्याला जसं पीठ आपण फेटून घेतो तसंच फेटून घ्यायचं.
पीठ आपलं मिक्स झालेलं आहे, मिश्रणसुद्धा छान तयार झालेलं आहे. आणि पाच मिनटं ठेवल्याच्या नंतर पीठ भिजलं जातं, त्यानंतरच पीठ पान पालथा टाकून पीठ लावून घ्यायचं. उलट सुलट पानं ठेवून एकावर एक थर ठेवून आणि रोल बनवून घ्यायचा. रोल बनवताना एक साईडनं दुमडून घ्यायचा, एक अजून एकदा परत एकदा एका साईडनं ह्या परत एकदा ह्या साईडनं सुद्धा आलटून पलटून पलटून थोडंसं पीठसुद्धा लावून घ्यायचं आणि रोल बनवून घ्यायचा. आणि मी पाच सहा जुड्या घेतलेल्या होत्या, त्याचे मी सगळ्यांचेच रोल मी बनवून घेतलेला आहे, पण व्हिडिओ पुरता मी दोन जुड्यांचा रोल मी तुम्हाला दाखवलेला आहे. आणि पाच सहा पानांचा पाच सहा पाच सहा पानं एकावर एक थर ठेवून पीठ लावून घ्यायचं आणि त्याचा रोल बनवून घ्यायचा. रोल बनवताना सुद्धा थोडं थोडं पीठ लावून घ्यायचं आणि दाबून रोल बनवून घ्यायचा. त्यामध्ये हवा जर भरली तर तेलामध्ये वडी सोडल्याच्या नंतर मोकळी हो होते आणि सुटली जाते त्यामुळे. आणि गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये तांब्याभर पाणी आणि अर्धा लिंबू त्यामध्ये टाकून दिलेला आहे. त्यामुळे काय होतं, पातेलं काळं होत नाही आणि खराबसुद्धा होणार नाही. पातेल्यावरती एक चाळणी ठेवली, त्याच आकाराची बसेल अशी चाळणी ठेवली आणि चाळणीला ब्रशच्या साह्याने तेल लावून घेतलं आणि आळूवडीचे रोल जे बनवलेले होते त्यामध्ये ठेवून झाकण ठेवलं. दहा वीस मिनटं त्यामध्ये वाफवून घ्यायचं. आणि मी एक दोन तीन चार पाच सहा रोल बनवलेले होते, सगळ्यांनी मी वड्या तळून दिलेला होता. आणि व्हिडिओ तर बनवायचाच असतो ना आपल्याला, त्यामुळे मी व्हिडिओसाठी दोन रोल ठेवलेले होते. आणि बऱ्याचदा रोल आपले थंड झाल्याच्या नंतरच वड्या आपल्याला तळाय तळून घ्यायच्या आहेत. शक्यतो मी रात्रीच आळू आळूवड्या बनवत असते, रोल वाफवून घेत असते, उकडून घेत असते आणि सकाळीच वड्या मी नाश्त्यासाठी तळून आणि नाश्त्यालाच बनवत असते. आणि मस्त अशा चाकूच्या साहाय्याने वड्या आपल्याला कापून घ्यायच्या आणि तळण्यासाठी आपल्या वड्या मस्तपैकी तयार झालेल्या आहेत. थंड झाल्यानंतर मस्त छान अशा वड्या पडतात. तुम्ही बघू शकता वड्या किती छान प्रकारे पडलेल्या आहेत आणि रिंग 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 असं झालेलं सुद्धा दिसतायत तुम्हाला. आणि वड्या आपल्या तळण्यासाठी तयार झाल्या. प्लेटामध्ये मी अशा सगळ्या वड्या मी कापून घेतल्या आणि व्हिडिओमध्ये दिसत असलेल्या सेम प्रकारची सेम सेम प्रोसेस तुम्ही ट्राय करून बघू शकता आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंटसुद्धा करायला विसरू नका. आणि गॅसवरती कढई ठेवलेली होती. कढईमधलं तेल तापलं की वड्या सोडून द्यायच्या आणि क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायच्या. बऱ्याचदा काय होतं, कढईमध्ये तेल तापल्याच्या नंतर तेल तापलं असल्यामुळे आपल्याला काय वाटतं, तेल तापलेलं आहे, वडी वडी टाकलेली आहे तर वडी लगेच आपली करपून जाईल. त्यामुळे आपण काय करतो, गॅस स्लो करतो. तसं करायचं, गॅस मोठाच ठेवायचा, वडी वगैरे काही करपणार नाही आणि वडी वडी क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं. मी ह्यामध्ये बऱ्याचदा बरेच जण तीळसुद्धा टाकता. मी ह्यामध्ये तीळ वडी बनवताना तीळ टाकलेले नाही आहे आणि तीळसुद्धा टाकलं तरी छान चालेल. तीळ टाकल्यामुळे काय होतं, वडी छान लागते. अजून एकदा काय सांगायचं आहे मला तुम्हाला की कढईमध्ये आळूच्या वड्या टाकल्याच्या नंतर लगेच चमचा चमच्याने पलटण्याचा प्रयत्न करायचा नाही. त्यामुळे काय होतं, व वडी सुटण्याची शक्यता असते. आणि तुम्हाला आळूवडीची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. क्रिस्पी होईपर्यंत आळूवडी तयार झालेली आहे. खाण्यासाठी स्नॅक्स आणि नाश्त्याचा प्रकार आहे हे आणि महाराष्ट्राची शान आहे हे आळूवडी. आणि माझ्या मुलीची आवडी आवडीची डिश म्हणजे कोणती असेल तर आळूवडी आहे. आणि बऱ्याचदा आळूवडी खाण्यासाठी सगळे शौकीन असतात. आणि रेसिपी कशी वाटली नक्की.